आणि पडलं असं वाटलं?
एकटं राहणं हे मला पहिल्यापासून येतच ना.
पण जेव्हा खूप लोक घरात आहेत आणि तरी सुद्धा आपण एकटे आहोत, जेव्हा घरात कोणी नाहीये तेव्हा ते एकटे पण आपण समजू शकतो, पण घरात इतकी लोक आहेत.
पण मला तू सांग, पोरांच्या तर मी जाऊन बसतच नव्हती कधी. पोरी सगळ्या छोट्या छोट्या, मी त्यांच्याबरोबर जाऊन काय गप्पा मारणार?
तुम्हाला तिथलं काय पटायचं नाही?
मला राहणंच पटायचं नाही.
जाताना जाताना काय डोक्यात विचार होता आणि गेल्यानंतर काय वाटलं?
नाही, काय झालं, त्याच्या आधी दोनदा मला हिंदीत बोलवलेलं. आनंद चव्हाणनी फोन केले होते, तर मी म्हटलं माझी सिरियल चालू आहे पवित्र रिश्ता, मी काय सोडून येणार नाही, नाहीतर एकता मॅम माझी बरोबर आई बहीण सगळे एकत्र करून टाकेल रे बाबा. म्हटलं मी नाही येत. पण जेव्हा मला परत फोन आला तेव्हा मी आनंदला म्हटलं कितींदा मी नाही म्हणते आणि तुम्ही मला परत परत फोन करता. मला म्हणाले ऐका आधी मी काय बोलतो ते. तर म्हटलं काय? मला म्हणाले मराठी आहे. म्हटलं मराठी आहे, चला आपलेच लोक आहे, ह्याच्याने मी गेले.
<laughs> आणि नंतर तुम्हाला तिथल्या कोणत्या गोष्टी पटल्या नाहीत? कोणाचंही नाव न घेता तुम्हाला कोणत्या गोष्टी पटल्या नाहीत हे मला तिथे सांगा.
नाही, मी एक बघितलं लोक ना तिकडे, आम्ही किती मोठे शाणे, आम्ही कसं लोकांना बोलतो, आम्ही कसे दीड शाणे. म्हटलं मारा तिकडे बोला, मी बोलतच नव्हती. म्हणून मी एकटीच बसायची आणि मला एकटं बसणं आवडतं, कारण मी कायम एकटीच असते. घरी कोण बोलायला नाही म्हणून फेसबुक बघते. तुला म्हटलंच आता की काही नसतं, काम झालं की काय करू, तू जेवलीस का, तू खाल्लंस का, ही सवय नाही मला. मग आपला मोबाईल बघायचा, फेसबुक बघायचं, इकडचं तिकडचं बघायचं, टाइमपास होतो. मग तिकडे पण मी एकटी सकाळी उठायची, चहा करायची, मग पीठ मळणे, भाजी कापणे, चपात्या करणे, घरी आपण काम करतो तसं करायची. मग रविवारी भाजी आली का मिरच्यांची देठं काढून ठेव, कोथिंबीर निवडून ठेव, जे आपण घरी करतो ते मी करत होते तिकडे. त्यामुळे मला असं काय वाटलं नाही. आणि काय काय जण तिकडे काम न करता तुम्ही केलेल्याला नावं ठेवायला असायचे. आपल्याला तर काय काडीचं येत नाही करायला, पण लोकांनी केलेल्याला नावं ठेवायची. खूप बघितलं तिकडे.
मला एकता कपूरचं तुम्ही आता नाव घेतलं. आम्ही असं ऐकलंय की ekta kapoor खूप स्ट्रिक्ट आहे, खूप मुफट आहे, खूप तोंडावर पटकन बोलते आणि लोकांना त्रास देते, असं तिच्याबद्दल बऱ्याच गोष्टी बाहेर आहेत. तर एक्झॅक्ट ekta kapoor कशी आहे?
आजपर्यंत मी कधी गेले नाही एकताकडे किंवा तिला मी कधी फोन केला नाही. माझा एकही पैसा त्यांच्याकडे राहिला नाही, कारण चोख तुझे पैसे मिळतात. मी तर मला वाटते थोडीशी जमी, थोडासा आस, मला वर्षभर पैसे घेतले नव्हते.
पण मी कॅलेंडरवर दिवस लिहून ठेवायचे. ते घेऊन गेले होते सगळे, डिट्टो त्यांचे आणि माझे बरोबर होते. एक कमी जास्त नाही, माझा कमी जास्त. सगळे तुझे पैसे मिळतात. पण त्या बाईचं एक आहे, ती तिचं म्हणणं, मी सगळं व्यवस्थित देते, मग तुम्ही व्यवस्थित वेळेवर या आणि काम करा. आम्हाला का नाही शिव्या दिल्या? मी कधी वेळेच्या नंतर गेले नाही. जाताना मला हे पाहिजे, मला ते पाहिजे केलं नाही. ह्यांच्या साड्या काय व्हायच्या, साड्या आल्या की खाली सगळ्या सगळ्या पोरींना दिल्या जायच्या आणि भोकवाल्या जुन्या झालेल्या वर यायच्या. मी माझ्या घरनं घेऊन जायची, नाहीतरी आपण नेसतो कुठे, तेवढ्या निमित्ताने कोणतरी बघेल. आईच्या 10 साड्या मी नेऊन ठेवल्या होत्या तिकडे, कारण मी काय घरी साड्या नेसत नाही, आपण गाऊन घालतो. मी साड्या नेसत नाही, मी आईच्या साड्या नेऊन ठेवल्या होत्या. कधीतरी दागिने, कारण खोटे दागिने घातले की मला खाज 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 अख्खं पुरळ येतं. मी खरे दागिने सुद्धा नेले. मग ही पोरं सांगायची, आई आते समय अच्छी वाली साडी लेके आओ. त्यांच्या त्या झगामगा मला बघा, मला ते होत नाही. ते असे तारा बिरा बाहेर पोटाला लागतं, खाज येते. पण ती बाई माझ्याशी कधी वाईट वागली नाही, कारण मी तिला कधी आयुष्यात साड्या नाही सांगितल्या. 5.5 वर्षात फक्त मी सोडत होती ना सिरियल, तेव्हा तिने मला बोलवलं. तेव्हा मी बोलले होते, मला जर हिने शिव्या दिल्या तर माझ्या ठेवणीतल्या सगळ्या मी बाहेर पण नाही, ती बाई इतकं गोड बोलत होती ना, म्हणजे मी वेळेवर जाऊन बसले.
<laughs>
मग तिकडे बघितलं तर आमचे राजेश जोशी गप्पा मारतायत, तेच आमचं लिहायचे ना पवित्र रिश्ता, म्हणून मी पण तिकडे जाऊन गप्पा मारायला बसले आणि आम्ही हसत होतो. पाठीमागे ही उभी होती आणि मी हसता हसता बघितलं ही, मी उभी राहिली. मला म्हणाली चलो. आतमध्ये नेलं. पहिल्यांदा बघितलं तिचं ऑफिस, एवढं मोठं टेबल, त्याच्यावर एवढे देव. तर मला देवळात आल्यासारखंच वाटलं, एवढा मोठा दिवा.
हो, ती खूप आध्यात्मिक आहे. <chuckles>
तर मी म्हटलं, मैं चप्पल उतार के आती हूँ. हा खरं, आई शपथ, देवळासारखं वाटलं.
<laughs>
बोलले ना, नाही नाही, ऐसे ही आओ.
<chuckles>
आणि मग मला असं म्हणाली, ऐक, हात जोडले, उषाजी, इतक्या हळू आवाजात, उषाजी आप मेरी सिरियल मत छोड़िए, आप मेरी सिरियल की जान है. म्हटलं नहीं मॅम, जान वो है, वो जान है, मैं नहीं. तर मला म्हणाले, आपको मालूम है आपकी फॅन फॉलोइंग कितनी है? म्हटलं कुछ भी होने दो, वही है. <coughs> नाही नाही.
<chuckles>
मग तिला मी मला जे बोलायचं होतं ते सगळं सांगितलं. मला म्हणाली ध्यान मत देना, म्हटलं, इतने साल तो ध्यान दिए भी नहीं मैंने काम किया है, लेकिन अभी आपके सामने बैठी हूँ इसलिए बोल रही हूँ. मी कधी तिला फोन करून मला हे मला ते, पण चांगली आहे. पैशाचा तुम्हाला कधीच हे नाही पडत. <clears throat> तुमचे चोख पैसे जे काही ठरले ते मिळतात. आपल्याकडच्या भिकारडे लोक काय काय देतच नाही बघ.
मराठीमध्ये तुम्हाला अनुभव आलाय असं मी ऐकलेलं की पैसे बुडवल्याचा.
हो, चोर लोक आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
5-5 महिन्यांनी पैसे देतात.